नमस्कार, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आपल्यासाठी आजचे दिनविशेष घेऊन आलो आहोत. आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना, महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्म आणि मृत्यू हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आज 17 डिसेंबर 2024. प्रथम आपण आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना जाणून घेऊयात. आजच्या दिवशी पहिली महत्त्वाची घटना घडलेली आहे मित्रांनो, 1718मध्ये ग्रेट ब्रिटनने स्पेन विरुद्ध युद्ध घोषित केले. ग्रेट ब्रिटनने स्पेन विरुद्ध युद्ध घोषित केलेले आहे 1718मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1777मध्ये फ्रान्सने औपचारिकपणे अमेरिकेला मान्यता दिली. फ्रान्स देशाने औपचारिकपणे अमेरिका देशाला मान्यता दिलेली आहे 1777मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1927मध्ये हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशनचे क्रांतिकारक राजेंद्रनाथ लाहिरी यांना ब्रिटिश सरकारने निर्धारित वेळेच्या 2 दिवस आधीच फाशी दिली 1927मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1941मध्ये उत्तर बोर्नियात जपानी सैन्याचे आगमन झाले. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1970मध्ये जयंतीलाल छोटालाल शहा यांनी भारताचे 13वे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. नंतरची महत्त्वाची घटना आहे 2014मध्ये युनायटेड स्टेट्स आणि क्युबामध्ये पुन्हा राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. युनायटेड स्टेट्स आणि क्युबामध्ये पुन्हा राजनैतिक संबंध प्रस्थापित झालेले आहे 2014मध्ये. या झाल्यात आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना. त्याचबरोबर आजच्या दिवशी अनेक महान व्यक्तींचे जन्म देखील झालेले आहे, तेही आपण बघणार आहोत. तर त्यापैकी पहिले महत्त्वाचे व्यक्ती आहेत देशभक्त व काँग्रेसचे 16वे अध्यक्ष असलेले लालमोहन घोष यांचा आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1849मध्ये आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे 18 ऑक्टोबर 1909मध्ये. 1849मध्ये जन्म झाला आहे आणि 18 ऑक्टोबर 1909मध्ये मृत्यू झालेला आहे. नंतरच्या महत्त्वाच्या व्यक्ती आहेत इंग्लिश गणितज्ञ मेरी कार्टराईट यांचा आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1900मध्ये आणि मृत्यू झालेला आहे 1998मध्ये 3 एप्रिलला. 1900मध्ये आजच्या दिवशी जन्म आणि 3 एप्रिल 1998मध्ये मृत्यू झालेला आहे. नंतरचे महत्त्वाच्या व्यक्ती आहेत मराठी लघुकथाकार आणि प्रसाद मासिकाचे संपादक यशवंत गोपाल जोशी यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे 1901मध्ये आणि मृत्यू झालेला आहे 7 नोव्हेंबर 1963मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत भारताचे 6वे उपराष्ट्रपती आणि 11वे सरन्यायाधीश मोहम्मद हिदायतुल्ला यांचा आजच्या दिवशी जन्म झाला आहे 1905मध्ये आणि मृत्यू झाला आहे 18 सप्टेंबर 1992मध्ये. नंतरची महत्त्वाची व्यक्ती आहेत चित्रकार व लेखक असलेले डी. डी. रेगे यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झाला आहे 1911मध्ये आणि मृत्यू झाला आहे 2 सप्टेंबर 1999मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत पत्रकार व द हिंदूचे संपादक गोपालन कस्तुरी यांचा आजच्या दिवशी जन्म झाला आहे 1934मध्ये आणि मृत्यू झाला आहे 21 सप्टेंबर 2012मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत दिग्दर्शक व चलचित्रकार दीपक हळदणकर यांचा जन्म झाला आहे आजच्या दिवशी 1947मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत भारतीय अभिनेता जॉन अब्राहम यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झाला आहे 1972मध्ये आणि भारतीय अभिनेता रितेश देशमुख यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झाला आहे 1978मध्ये. हे झालेत आजच्या दिवशी जन्म झालेले महत्त्वाचे व्यक्ती. त्याचबरोबर आजच्या दिवशी अनेक महान व्यक्तींचं निधन देखील झालं आहे, तेही बघूयात. तर त्यापैकी पहिले व्यक्ती आहेत पेशवाईतील पराक्रमी सेनापती चिमाजी आप्पा यांचं निधन झालं आहे आजच्या दिवशी 1740मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत लॉर्ड केल्विन, इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ व गणितज्ञ यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालं आहे 1907मध्ये आणि त्यांचा जन्म झाला आहे 26 जून 1824मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत बंगाली कथालेखक व कादंबरीकार चारुचंद बंदोपाध्याय यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झाला आहे 1938 यांचा देखील आजच्या दिवशी निधन झालं आहे 1938मध्ये आणि त्यांचा जन्म झालेला आहे 11 ऑक्टोबर 1876मध्ये.
जन्म झाला आहे 11 ऑक्टोबर 1876मध्ये आणि मृत्यू झाला आहे आजच्या दिवशी 1938मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत गायक व संगीत शिक्षक प. शंकरराव व्यास यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 1956मध्ये आणि त्यांचा जन्म झालेला आहे 23 जानेवारी 1898मध्ये. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत पुणे विद्यापीठाचे कुलगुरू देवदत्त दाभोळकर यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालं आहे 2001मध्ये आणि त्यांचा जन्म झालेला आहे 23 सप्टेंबर 1919मध्ये. तर मित्रांनो, हे झालेत आजच्या दिवसाचे दिनविशेष. असेच काही नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.